सुस्वागतम. जरा टेबल द्या. सुस्वागतम सुस्वागतम. रंगदेवता आणि रसिक श्रोते मायबाप, तुम्हा सर्वांना विनम्र अभिवादन करून आज या पवित्र आणि पुण्य अशा या घुमडे गावामध्ये या गावची ग्रामदेवता श्री घुमडाई देवी या मातेच्या पवित्र चरणाशी नतमस्तक हो तुम्हा सर्वांचे लाडके उद्योजक सन्माननीय श्री दत्ताजी सामंत साहेब यांच्या वाढदिवसाच्या निमित्ताने गेले दोन दिवस भव्य दिव्य असं कार्यक्रमाचं आयोजन या ठिकाणी श्री दत्ताजी सामंत साहेब मित्रमंडळाच्या वतीने करण्यात आलेलं आहे. खरोखरच भजनाच्या सुरुवातीलाच मी सन्माननीय दत्ताजी सामंत साहेब यांना उदंड आणि निरोगी आयुष्य त्या घुमडादेवी मातेने द्यावं, माझ्या दत्तात्रयाने द्यावं अशी मी घुमडाई देवीने दत्तात्रयांच्या चरणी प्रार्थना करतो. त्याचप्रमाणे सन्माननीय दत्ताजी सामंत साहेबांच्या वाढदिवसाचं औचित्य साध्य करून या ठिकाणी आज हा तिरंगी जंगी डबलबारीचा सामना सामंत साहेबांच्या मित्रमंडळाच्या वतीने आयोजित करण्यात आलेला आहे. आणि या तिरंगी सामन्यासाठी आम्हा तीन बुवांची निवड केलेली आहे. मी स्वतः श्री प्रकाश पारकर, मुक्काम पोस्ट कासार्डे, तालुका कणकवली, जिल्हा सिंधुदुर्ग. त्याचप्रमाणे मध्यभागी बसलेले सन्माननीय विजय उर्फ गुंडू सावंत, वर्धे तालुका कुडाळ जिल्हा सिंधुदुर्ग आणि तीन नंबरला असलेले सन्माननीय संतोष जोईल मुक्काम खुडी तालुका देवगड जिल्हा सिंधुदुर्ग. आम्हा तिन्ही बुवांना या ठिकाणी या तिरंगी सामन्याच्या निमित्ताने निमंत्रित केलं आणि खरोखरच भगवंताचे नामस्मरण आणि तुम्हा सर्वांचं मनोरंजन या उदात्त हेतूने या ठिकाणी आम्हाला निमंत्रित करून ही पवित्र अशी संधी भजनाची आम्हाला प्राप्त करून दिली आहे. त्याच्याबद्दल पुनश्च एकदा मी दत्ताजी सामंत साहेब आणि त्यांचं संपूर्ण मित्रमंडळ यांचे लाख लाख धन्यवाद व्यक्त करतो. तुम्हा सर्वांना उदंड आयुष्य लाभू दे, तुमच्या हातून असंच सत्कर्म सदैव व्हावं असे मी घुमडा देवीच्या चरणी प्रार्थना करतो. त्याचप्रमाणे दत्ताजी सामंत यांची कन्या कुमारी सानवी हिचा पण वाढदिवस आहे. खरोखर काय सुवर्ण योग आहे बघा. तिला सुद्धा मी भगवंताच्या चरणी उदंड आणि निरोगी आयुष्य परमेश्वराने द्यावं अशी सदिच्छा व्यक्त करतो. आणि खरोखरच या ठिकाणी ज्यांनी हे नियोजन केलेलं आहे त्याच्यामध्ये माझे मित्र सन्माननीय राजा गावडे साहेब, त्याचप्रमाणे माझे परममित्र सन्माननीय गोपी लाड बुवा, त्याचप्रमाणे या कोकणामध्ये सध्या जबरदस्त असे मृदुंगमणी ज्यांचं नाव साता समुद्रापर्यंत पोहोचलंय ते माझे मित्र सन्माननीय योगेश सामंत, त्याचप्रमाणे या ठिकाणी उपस्थितांमध्ये सन्माननीय दिलीप बिरमोळे माजी सरपंच, त्याचप्रमाणे सन्माननीय प्रशांत बिरमोळे पोलीस पाटील या गावचे, त्याचप्रमाणे आमचे मित्र उमेश बिरमोळे, बाळा माने आणि या महाराष्ट्रामध्ये ज्यांना अनेक वर्ष आम्ही ऐकत आलोय आणि ज्यांच्या मुखामध्ये सरस्वती नांदते असे आमचे या विभागाचे निवेदक, या जिल्ह्याचे निवेदक आणि या कोकणचे निवेदक सन्माननीय राजाजी सामंत साहेब यांच्याही चरणाशी नतमस्तक होतो. त्याचप्रमाणे ज्यांनी भजन क्षेत्रामध्ये आम्हाला अनेक वेळेस संधी दिली आहे आणि उत्कृष्ट समालोचक ते सुद्धा आहेत असे माझे मित्र सन्माननीय सचिन मातोंडकर यांना सुद्धा लाख लाख धन्यवाद व्यक्त करतो. त्याचप्रमाणे या ठिकाणी उपस्थित असलेले आमचे मित्र रंगा आजगावकर यांनाही लाख लाख धन्यवाद.
व्यक्त करतो. त्याचप्रमाणे मंदार लुडबे हे सुद्धा या ठिकाणी आलेले आहेत. त्यांनी सुद्धा मला एक फेब्रुवारीला या मालवण गणपती मंदिरामध्ये डबलबारीचा सामना दिलाय. संतोष कानडे आणि मी, ते माझे मित्र मंदार लुडबे यांना सुद्धा मी लाख लाख धन्यवाद देतो. आणि या मालवण कणकवलीचे लोकप्रिय असे आमदार, तुम्हा आम्हा सर्वांचे नेते सन्माननीय नितेशजी राणे साहेब, निलेशजी राणे साहेब यांना लाख लाख धन्यवाद देतो. त्यांच्या भावी वाटचालीसाठी मनपूर्वक या ठिकाणी शुभेच्छा व्यक्त करून पुनश्च एकदा सन्माननीय दत्ताजी सावंत साहेब यांच्या आयुष्यामध्ये असेच आनंदाचे दिवस सदैव यावे असे मी घुमडादेवीच्या चरणी, माझ्या दत्तात्रयांच्या चरणी आणि गणपती बाप्पाच्या चरणी प्रार्थना करून संपूर्ण विश्वाचं दैवत श्री गणेशाला वंदन करून विद्येची देवता शारदा देवीच्या चरणी नतमस्तक होऊन महाराष्ट्रातलं आराध्य दैवत निश्चयाचा महामेरू बहुत जनांचे आधारू अखंड स्थितीचा निर्धारू श्रीमंत योगी छत्रपती शिवाजी महाराजांच्या चरणाची नतमस्तक होऊन रत्नदेवतेला अभिवादन करतो आणि आजच्या या तिरंगी आमने सामने जंगी डबलबारीला सुरुवात करतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
हरिओम नमो स्वामी सद्गुरु परब्रह्मा.
हरि ओम नमो स्वामी परब्रह्मा.
तूच विश्वकर्त्या अगाध महिमा.
तूच विश्वकर्त्या अगाध महिमा.
नवते ब्रह्मांड नवता हरिहर.
नवते ब्रह्मांड नवता हरिहर.
तेव्हा होता अवघा धुम धुमकार.
तेव्हा होता अवघा धुम धुमकार.
गुरुनामयी दोन अक्षर.
गुरुनामही दोन अक्षर.
धुम धुमकार होती अगोचर.
धुम धुमकार होती अगोचर.
एक अक्षराचा विस्तार झाला.
एक अक्षराचा विस्तार झाला.
त्यापासून रचना या ब्रह्मांडाला.
त्यापासून रचना या ब्रह्मांडाला.
एक अक्षर गुप्त भंगाची जाण.
एक गुप्त अभंगाची जाण,
त्याचेच आम्ही गातो भजन,
त्याचे आम्ही गातो भजन,
त्याचेच आम्ही गातो भजन.
त्याचे आम्ही
सर्व मंगल मांगल्ये
सर्व मंगल मांगल्ये
शिवे सर्वार्थ साधिके
शिवे सर्वार्थ साधिके
शरण्ये त्र्यंबके गौरी
शरण्ये त्र्यंबके गौरी
नारायणी नमोस्तुते.
नारायणी नमोस्तुते, नारायणी नमोस्तुते, नारायणी नमोस्तुते.
हरिमना पुंडलिक वरदा श्री पंढरीनाथ मा आ आ धन्यवाद. आज या ठिकाणी या पवित्र घुमडाई देवीच्या या पवित्र गावामध्ये आज खरोखरच हा तिरंगी सामन्याचा कार्यक्रम दत्ताजी सामंत साहेबांच्या वाढदिवसाच्या निमित्ताने आयोजित केलेला आहे आणि पहिली सुरुवात भजनाची मला या ठिकाणी मिळाली आहे. खरोखरच मी माझं भाग्य समजतो, कारण ज्यावेळी या विश्वामध्ये काहीही नव्हतं, ज्यावेळी या विश्वामध्ये काही नव्हतं त्यावेळी एक निर्गुण निराकार निरूप आणि निर्विकार असा अचल असा तो एक महापुरुष म्हणजेच ज्ञान. महापुरुष म्हणजे ज्ञान आणि त्याची छाया म्हणजे मूळ माया, ते म्हणजे अज्ञान. या दोघांमध्ये मिलन झालं, ज्ञान आणि अज्ञान याच्यामध्ये मिलन झालं आणि त्या मिलनामधून अर्धनारी नटेश्वराचा जन्म झाला आणि तो ओंकार ध्वनी निर्माण झाला, तेच विज्ञान आहे. लक्षात घ्या. बुवा गुंडू बुवा जोईल बुवा, आता फोन ठेवा. <laughs> दोघांचे इल्यापासून कानात फोन होत नुसते.
ह्यो तर मगाशी बघूकच तयार नाही, नुसतो रानोमाळा फोन घेऊनच फिरता, तिकडे जाता इकडे जाता. अरे काय एवढा तुझा अर्जंट काय हा? बरं बिझनेसमॅन पण नाही, खयसा मग मोठो धंदो बिंदो पाणी काय काय नाही, काय विषय काय तुझो, नुसतं फोन उठसूट. आता त्या ना तुझा बघला आणि काय दोघे जण मगातपासून नुसते गुलू गुलू बोलतात कानात एकमेकाच्या, म्हणजे काय दोघांनी सेटिंग बिटिंग करूचा ठरवलास की? अरे एवढे भीतास माका, एवढे घाबरतास? पहिली बारी करायची कुणी, पारकर बुवा ढकलूया म्हणलो पहिलं. <laughs> चांगली गोष्ट आहे, नामस्मरणाची पहिली सुरुवात करायला मिळणं केवढं मोठं भाग्य आहे. आणि दोघांची भजनं न झाल्यावेळी बोलणं म्हणजे केवढा इतिहास आहे बुवा, सामान्य गोष्ट नाही. आणि म्हणून सांगतो बुवा, प्रथम शून्यमय साचार तेव्हा झाले स्फुरण जागरण ओम ब्रह्मे म्हणून या. पहिलं शून्यमय होतं, त्यावेळी ओम नावाची ध्वनी पहिली निर्माण झाली, त्याच्यामधून आदिमाई शक्तीची निर्मिती निर्मिती झाली आणि त्याच्यामधून तीन देवांची निर्मिती, ब्रह्म विष्णू महेश, आणि मग तिघांपासून ही सृष्टी निर्माण झाली. ब्रह्मदेव प्रोडक्शन मॅनेजर, विष्णू पुरवठा मंत्री आणि शंकरराव स्मशान मंत्री. व ही सुरुवात लिहून घ्या. आणि म्हणून भजनाची सुरुवात प्रथम शून्यातून सगळं विश्व निर्माण झालं, मग शून्यातून भजनाची सुरुवात आपण करायची आहे म्हटल्यावर केवढं मोठं भाग्य आहे बुवा. खरोखरच लाख लाख धन्यवाद देतो मी तिन्ही बुवांच्या वतीने. हा सुवर्णयोग आमच्या नशिबामध्ये आला, बरोबर ना बुवा, हे भाग्याची गोष्ट आहे. आणि म्हणून मनापासून सगळ्यांना धन्यवाद देतो. दत्ताजी सामंत साहेबांना लाख लाख शुभेच्छा व्यक्त करतो आणि पहिलं भजन सादर करतोय. धन्यवाद. या ठिकाणी यूट्यूब चॅनलचे सर्वे सर्वा सन्माननीय चंद्रकांत रासम साहेब, चंद्रकांत रासम साहेब यांच्याकडून दोनशे रुपयाचं पारितोषिक आलं आहे. जोरदार टाळ्या वाजवा, त्यांना उदंड आयुष्य लाभो, त्यांच्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण होऊ देत. त्याचप्रमाणे माझे मित्र यूट्यूब चॅनलचे प्रथमेश साळुंके सुद्धा या ठिकाणी आले, त्यांचेही लाख लाख धन्यवाद व्यक्त करतो. अन्य जे जे आले त्या सगळ्यांना लाख लाख धन्यवाद व्यक्त करून या ठिकाणी पहिलं भजन सादर करतोय. आ आ आ आ आ आ आ.
शंभो शिव शंकरा, शंभो शिव शंकरा, शंभो शिव शंकरा,
शंभो शिव शंकरा, शंभो शिव शंकरा, शंभो शिव शंकरा,
शंभो शिव शंकरा, शंभो शिव शंकरा, शंभो शिव शंकरा,
शंभो शिव शंकरा, शंभो शिव शंकरा, शंभो शिव शंकरा,
शंभो शिवर शंभो शिवर पार्वतीच्या वरा, शंभो शिवर शंभो शिवर पार्वतीच्या वरा,
शंभो शिवर शंभो शिवर पार्वतीच्या वरा, शंभो शिवर शंभो शिवर पार्वतीच्या वरा, शंभो शिव
शंकरा,
शंभो शिव शंकरा, शंभो शिव शंकरा.
हाती त्रिशूळ सर्पगळा, हाती त्रिशूळ सर्पगळा,
हाती त्रिशूळ सर्पगळा, हाती त्रिशूळ सर्पगळा,
भस्म उटी रुंडमाळा, भस्म उटी रुंडमाळा,
भस्म उटी रुंडमाळा, भस्म उटी रुंडमाळा. शंभो शिवर शंभो शिवर पार्वतीच्या वरा, शंभो शिवर शंभो शिवर पार्वतीच्या वरा, शंभो शिव शंकरा, शंभो शिव शंकरा, शंभो
भोळा माझा शिवशंकर, भोळा माझा शिवशंकर.
भोळा माझा शिवशंकर, भोळा माझा शिवशंकर.
भोळा आ आ आ आ आ आ
भोळा माझा शिवशंकर, भोळा माझा शिवशंकर.
जटाधारी तोची नटेश्वर, जटाधारी तोची नटेश्वर.
जटाधारी तोची नटेश्वर, जटाधारी तोची नटेश्वर.
शंभो शिवार शंभो शिवार पार्वती
शंभो शिवार शंभो शिवार पार्वतीच्या वरा. शंभो शिव शंकरा, शंभो शिव शंकरा, शंभो शिव शंभो शिव शंकर, शंभो
शंकर शिव शंकरा. धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद.